येळकोट येळकोट.
नाही झालं चालू. कोणाचं बोलून नाही झालं, वरती झालं. पडत नाही. अरे पडेल.
ए, फुगे घ्या खाली. हो.
वक्रतुण्ड महाकाय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
स्वागतम सुस्वागतम. अखिल विश्वाला मांगल्याचं वरदान प्रदान करणारे विघ्ननाशक श्री गणराय, हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणारे छत्रपती श्री शिवराय आणि या चैतन्यदायी गणेशोत्सवाचे जनक स्वर्गीय लोकमान्य टिळक यांच्या चरणी त्रिवार अभिवादन करून नवजवान मित्रमंडळ सदाशिव पेठ पुणे उपस्थित सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करत आहे. मंडळ यंदा चोपन्नाव्या वर्षात पदार्पण करत आहे.
आता बारा वाजेपर्यंत आहे ना.
दरवर्षीची परंपरा आणि भव्यता जोपासत महाराष्ट्रात प्रथमच भव्य दिव्य असा पौराणिक जिवंत देखावा. श्रद्धा, शौर्य, शक्ती, जय मल्हार विवाह सोहळा.
हा, ये हळूहळू ये, बघ तिथं.
खंडोबराया, दमले ग बाई.
आपला भाकर तुकडा सोड, घास घास खाऊ आणि निघू पुढं. आव, कुठं निघाला?
वारीला.
या बाई आता ती तर झाली ना बाबा मागल्या महिन्यात.
आरती पांडुरंगाची ती झाली माझी. आता चाललोय मल्हारीच्या वारीला, जेजुरीच्या खंडोबाला.
अरे वा, आम्ही बी तिकडे चाललोय दर्शनाला. आव लय लांबून आलोय आम्ही. आणि
चाललोय.
हा, लय लांबून लांबून लोक येतात. देवाचा महिमा हायच तसा.
मल्हारी नवसाला पावतो, हाकेला धावतो, तारण्यासाठी तर अवतरला ना त्यो.
बाबा, मार्तंडाचा.
चाललोय.
हा, लय लांबून लांबून लोक येतात. देवाचा महिमा हायच तसा.
मल्हारी नवसाला पावतो, हाकेला धावतो, तारण्यासाठी तर अवतरला ना त्यो.
बाबा, मार्तंडाचा.
उन्मत्त मणी आणि मल्ल दैत्यांनी आपल्या अत्याचारानं सर्वत्र हैदोस मांडला होता. त्यांचा विनाश करण्यासाठी अखेर भगवान शंकरांना मल्हारी मार्तंडाचा अवतार घ्यावा लागला.
शिव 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 मल्हार सदा शिव सदा शिव.
भंडारी बाळ जेजुरीची भगतास देव मल्हार मत्ती मणिमल्ल दैत्य भरधाव मृत्यू गद प्राण गोत्र सांभाळ तुझ्या पगडी मुकुटमणी जोडला नयनी चंदरवी साज शृंगारला. शिवाला तुझी आस भेटी शिवा. शिव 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 मल्हार सदा शिव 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 मल्हार सदा शिव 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 मल्हार सदा शिव.
काय प्रयोजन आहे त्यावर चर्चा करण्यासाठी आपणास बोलावलं आहे.
आपण आमचे जन्मदाते आहात पिताश्री.
हो पिताश्री, आपणच आमचे भाग्यविधाते आहात.
नाही, माझं भविष्य ठरवण्यास मी समर्थ आहे.
जयाद्री! जयाद्रीच्या उत्तरानं इंद्र क्रोधित झाला. त्यानं त्याच्या शक्तीचा वापर करून जयाद्रीला
अय बाय, रडू नका सा. अगं मैं आहे ना. हा. महादेवा.
यमू धनगरानं महादेवाचा प्रसाद समजून पदरात घेतलं, तिचा मायेनं सांभाळ केला. पण बानूला मुनिवर, आपण येण्याचं निश्चित काही प्रयोजन असेल.
प्रयोजन काय? आपल्या दर्शनाची आस होती फक्त.
फक्त?
नारायण नारायण, आपण सर्व ज्ञानी आहात, सर्व शक्तिमान आहात. तुमच्या लीला आम्हा पामरांना कधी उमगाव्यात भोलेनाथ?
म्हणजे?
इकडे म्हाळसा देवी सोबत तुम्ही आहात म्हणून त्या निश्चिंत आहेत, आणि तिकडे तुमची एक भक्त तुमच्या विरहात झुरतीये बघा. नारायण नारायण.
देवी पार्वतीनं हिला वचन दिलं होतं.
शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
काय ग बानुबाई, जवा बघल तवा काय ग त्या महादेवाला पूजत असतीस? तू बघितलं हाय वय त्याला?
मी त्याला बघितलं नसल, पण त्यो मला बघतोय आणि मला खात्री आहे त्यो एक ना एक दिवस मला दर्शन नक्की देईल.
आता काय म्हणावं बया तुला, खुळी झालीस बघ तू.
बानुबाई.
लागल मुरळीला याड बाशी लागल वाग्याला, अन लागल मुरळीला याड बाशी लागल वाग्याला.
जेजुरी सम पुण्यक्षेत्र ह्या नाही धरणीवरी, अन तिथ नांदतो सदानंद हर उंच डोंगरी गडावरी. येळकोट येळकोट. जेजुरीच्या खंडेराया जागराला या या. वाईचा तू गणराया जागराला या या. पसरणीच्या भैरी देवा जागराला या या. जेजुरी गडा वाज चौगडा वाज चौगडा, पुन धरती ही पलीकड गड जेजुरी अलीकड. रूप दावून बानू गेली स्वारी देवाची येडी झाली. बानुबाईचं याड लागलं मल्हारी देव मल्हारी हा. विसरून गेलाय कुण्या गावाला भंडारी देव मल्हारी. येळकोट येळकोट बोलती हो नित काय भंडारा उधळी ती. नऊ लाख पायरी गडाला हो चिरा जोडीला खडकाला हा. मल्हारी मार्तंड हे मल्हारी मार्तंड हे मल्हारी मार्तंड हे मल्हारी मार्तंड.
बानू,
ऐका त्याला.
नाही तर काय, तिकडं मेंढर मरून पडले ते. चल चल चल, बघू बघू.
इथं बसलाय बाई टापा हानीत. पाड्यावर समधीकडे हुडकलं तुला.
अहो काय आभाळ कोसळलं काय? वरडाया काय झालं?
कसली राखणदारी करतो रे तू? कोणतं तरी जनावर येऊन माझ्या शेळ्या बकऱ्यांना मारून गेलं तरी बी तुझं ध्यान नाही.
जनावरांना नाही, मॅच हा मॅच मारलं या तुझ्या शेळ्या बकऱ्यांना.
काय?
अरे काय बोलतोय ह्यो? अरे हा स्वतःच राखणदार आहे आणि ह्यो राखणदार आहे आणि ह्योच मारतोय म्हणतोय होय. ह्याला कानावर कसं ठेवलाय? नाही तर काय.
अरे बाबा, अरे खंड्या काय बोलतोयस?
अरे देवाची आण बाबा, मॅच मारलंय आता.
अगं चमत्कार झाला ग. अगं सारी मेंढर जिता केली खंडू बाबानं.
अरे माझ्या कर्मा, कुठून नाव जसं सुचली, मला आता कोण वाचवणार?
<laughs> चेटूक बी नाय आणि भूताटकी बी नाय. या त्रिलोकावर घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं कारण आहे मी.
अरे खरंच की र, हे चेटूक बी नाही आणि भूताटकी बी नाही. अरे हे भगवान शंकरांचा अवतार मल्हारी मार्तंड हाय. ते बघा तिकडं.
संपूर्ण सृष्टी ज्या क्षणाची आतुरतेनं वाट बघत होती तो क्षण आला होता. सृष्टीतला अणुरेणू पुलकित रोमांचित झाला होता. समस्त गण डोळ्यात प्राण आणून ज्या दिवसाची गण या अनोख्या विवाह सोहळ्याला उपस्थित राहणार होते.
बानू, आता तुझी काही हरकत नसेल ना आमच्याशी विवाह करायला?
देवा, लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, कडची जुरी जायाची, अनगाडी घुंगराची आहे.
मंडळाचे कार्याध्यक्ष बाबा कुंभारे.